तिला गप कर, तिला गप कर, तिला गप, तिला गप कर, तिला गप.
किट्टी पळाली तर.
चुप काय ये नाही का तू? अय्या. ए भाव्या, मार नो कान पडले. ये झाले पोरीने थोडी समजत नाही का रे?
जा बघ ना, डोंगरे बघायला जा.
डोंगरी कुठं बघायला जाईल त्या तुम्ही?
जा डोंगरे बघायला जा.
बाहेर जरा, बाहेर कपडा सुटू जरा.
तुला आली ना बंद करून तरी कुठे होशील आता? इतकी पण फोन करून पाहत नाही. तिला बेल सांग, बेल तिला. बाई, बाई, डोळं पुस, डोळं पुस, डोळं पुस. ए, डोळं पुस बाबाची, बाब्या. बघतस का? हे बघ, डोळं पुसली. लिली गप कर तिला, गप कर. लिली गप कर तिला. तिला रडते बघ, गप कर तिला, गप कर. तिला गप कर. तिला गप कर, रडते बघ ती. तिचं डोळं पुस, तिचं, तिचं. तिचं डोळं पुस. लिले, तिचं डोळं पुस.
ए जरा गप ना भाई, गप ना जरा, गप.
सगळेच विषय काय माहिती आहे का? Good morning. <laughs> तर विषय काय माहिती आहे का? किट्टी बैल पळालेला आहे, कुठं माहिती ना, आणि कसा पळालेला दाखवू किट्टी बैल. पहिले मना गोरा राहू दे थोडंसं. हां, तर किट्टी बैल पळालेलं कुठून माहिती आहे का? इथून पळाले, एसीच्या वर्षा इथून. हे फुल पॅक केलता तरी भाई पळाले किट्टी बैल. आणि डोंगरी वगैरे अशी खबर आली आहे. डोंगरी कुठे आले माहिती ना, म्हणून मॅडम करताना मला वाटतं घाता किती झाला आता. थांबा एक मिनटं, जाऊ आपण. बाय, नको लढू ते, बाय.
जा.
आपण दुसरी आणू जे.
ना.
दुसरी आणू आपण नवीन.
मला तीच पाहिजे.
आपण 30,000चे आणू जे. आपण नवीन 30,000चे आणू.
मला तीच पाहिजे.
नाही ते 20,000चे, आपण 30,000चे आणू.
मला तीच पाहिजे.
40,000चे आणू जे.
ए गप रे, नको तुझ्या मागा लवकर.
50,000चे आणू जे.
ए भाव्या,
चल मग आपण जातो डोंगरी शोधायला जाऊ. चल डोंगरी.
जा कपडे घाल, जा.
जा कपडे घाल, जा शोधायला. ए, जा कपडे घाल जा.
जा कपडे घाल.
निघलो बैल शोधायला, बैल भेटले. बैल डोंगरीवर जाऊन बसलेला.
तर आता भेटले आणि थोडीशी मेहनत. हो.
संकेता.
भेटला बैल, भेटला. डोंगरी व डोंगरी व इथे यांच्या इथे वरती.
यांची डोंगरी व भेटली.
वरती त्यांच्या गॅलरीत जाऊन बसलेली यांची तर वरती.
चुप.
सगळ्याच बैल भेटले, बघू शकतो आम्ही किट्टी बैल. हा बैलाचा मालक मुंबई पूर्णपणे माझ्या मुला भेटले गाईज. काय
पूर्णपणे माझ्या मुलं.
तर गाईज जाता होय ना, आंघोळ करता, आंघोळ नाही केली अजून.
खुशी का मारे चेहरा कैसा फूल गया है, खुशी के मारे चेहरा कैसा फूल गया है. <laughs> कुठे भेटली?
त्यांच्या इथं गॅलरी बसलेली, ते काकांच्या इथंच
कोणचे? मग जाई ना सांगतो तर तू ऐकतस तू.
वरती बसलेली.
आली असती ती.
नसती आणते ना.
कुठे आली असती?
अप कर. गाईज, दोन, एक गावठी कुत्रा आणि एक इंग्लिश कुत्री भांडण झाले दोघांची. गावठी वर्सेस इंग्लिश कुत्रा, कुत्री वर्सेस कुत्रा. ली चाव चाव चाव. मागं जरा, मागं जा, मागं जा, मागं जा, दोन पाऊल मागं. तोंडाव तोंडाव पूर्ण भेटले कोण यायला. तोंडाव चाव दे, पेसिंग खराब करायची. I I I चाल. चाव चाव, हा चाव चाव चाव. डान्स बाबा बाबा सर पे लगी हो. हम तो चुपचाप बैठेंगे. गाईज, प्रेम बघू शकतो मी, गावठी कुत्रा इंग्लिश कुत्री यांच्या स्टोरी बनवायला लागलेत.
ये.
चावते आहे, चावता चावता चावाजे चावाजे नाही, चेहऱ्या उरी मार, लात दे.
वरती ये.
जा जा ये, जा ना चेहऱ्या मार, जा दे, लात बीत दे दिले, जा बावरे जा. चावा चावा जोरशा जोरशा और जोरशा जे. अरे हात बाय, अरे जे काही देत नाही तुला. खरे आदोरी रा आदोरी. चल छेड़ते मेरे को, मेरे को छेड़ते. ले ले बोटा और एक बोटा और.
आता इकडं आल्यावर संख्या इकडं आणि बाहेर थोडा ऑर्केस्ट्रा असतात आणि सकाळपासून ब्लॉग नाही काढला कारण थोडा कामन होतो, मध्ये मध्ये थोडा थोडा काढला आणि थोडा कामन होतो. आता एक चेहरा बघू शकतास इकडे आल्या इकडं बाई सगळी कामं हे वहिनी दिवसांची एकदा कामं करता.
रोम रोम.
आणि इकडे मम्मी, छोटे जायचं बाबू तिकडे. तर गाईज इकडे आल्या आता. गाईज आता इकडे आल्या छोट्या इकडे.
कुठे आले?
छोटे कशी आहेस?
अरे थांब ना जरा, करते का ब्लॉग?
सांगू. आणि छोट्या बाबू बरं भारी दिसतो बघा, बघा कवरा भारी दिसतो, राज भारी दिसतो मला माहिती आहे.
आज झाली म्हणजे काय एक यो, चेहरा यो.
कवरा भारी दिसतो बघा, चेहरा बघा. कसला भारी दिसतो बघा चेहरा बघा, कसला चेहरा कसला भारी दिसतो. गावाला जायचं?
जावं नको आता, चला.
छोटी ताई कशी आहेस बाई?
बोलतोय.
गंप्या.
हे राज झाले पोरी बघा कसला भारी दिसतो बघा. Wow.
Wow.
Oh my god.
Oh my dog, oh my dog, oh my dog, oh my.
Guys चाललो आता घरी, कटाळा आले आज रास वाय माहिती ना. तर चाललो घरी आता, इथून जेवतो. सो गाईज मगाशी आलो घरी आणि जेवलो बिवलो मस्त की. आणि <laughs> दाखवू तुला, दाखवू दादा आहे बघला तर नाही असलीच. तर गाईज झोपता होता कारण की उद्या जायचं आहे आपल्याला हॉस्पिटलला. हॉस्पिटलला म्हणजे आपण तिकडे गेलतो का सत्यसाईला, तिकडे उद्या म्हणजे आजपासून चालू झाले, मला माहिती नव्हता पण आता माहीत झाले, आता उद्यापासून जाऊ म्हणून झोपतो आता. इथून किती उद्या वाजता तरी 8 साडेआठला जाईल. तिकडे 9:30ला बोलवले आणि मग सुटायचा टाईम किती माहिती आहे का? 5च्या नंतर, 5, 6, 7, म्हणजे घरी यायला 8 वाजतील. मग म्हणजे दिवस जिल्हा वाया. घरी येईन ना 5-6ला सुटेल बोलतो, चौसाला थोडी येईन मी, घरी येईन डायरेक्ट तर कटलून. तर काहीच ब्लॉग शॉर्ट येतील उद्यापासून. तर आजच्या ब्लॉगला करू इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.